अंकिता आणि अभिजितचं थोडं भांडण झालेलं असतं किचनमध्ये, तर अंकिताने तिची ड्युटी अभिजितला करायला सांगितलेली असते. तर तिथं निक्की अभिजितचे कान भरते की तू कशाला तिची ड्युटी करतोय, ती काय फक्त इथं चपात्या लाटायला आहे का? आता सगळेजण एकत्र होतात तेव्हा किचनमध्ये सगळा घडलेला प्रकार ही अंकिता सगळ्यांना सांगत असते. हे सगळं संभाषण ऐकून अरबाज काय म्हणतो, त्यांनी जर पीठ चांगलं मळलं तरच मी चपात्या करणार, नाही तर करणार.
ते. नाही.
लांबून निक्की पाहत असते यांच्यामध्ये नक्की काय बोलणं चाललंय आणि तिला अंदाज आलेलाच असतो यांचं माझं माझ्याबद्दल आणि अभिजितबद्दलच बोलणं चाललेलं आहे.
तो.
या सगळ्याचा अंदाज घेऊन अंकिताला काय म्हणते ती, ही अंकिता आहे ना अंकिता, ती खूपच चालू माल आहे. नंतर अंकिता म्हणते की पहिल्या दिवसापासून माझ्या डोक्यामध्ये हे दोघे आहेत, कारण का नॉमिनेशन टास्कमध्ये निक्की अंकिताला बोलली होती आणि त्यावर तिथं अभिजित असूनसुद्धा अंकिताची काहीच बाजू घेतली नव्हती, कुठल्याच प्रकारे स्टँड घेतला नव्हता. बिग बॉस मराठीतील सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.